तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. प्रत्येक क्षण, प्रत्येक घडामोड तुमच्यासोबत.
विस्डम इंटरनॅशनल स्कूल येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सटाणा येथील कमला बहुउद्देशीय सेवा संस्था संचलित विस्डम इंटरनॅशनल स्कूल भाक्षी येथे 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे संस्थापक शरद पवार व संस्थेच्या अध्यक्षा सोनाली पवार हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चौगाव येथील प्रगतिशील शेतकरी ललित शेवाळे तसेच देवळाणे व भाक्षी येथील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली. तसेच देशाचा अभिमान वाढावा व शिस्तबद्ध विद्यार्थी घडावेत या उद्देशाने कवायतीचे आकर्षक सादरीकरण करण्यात आले. लहान विद्यार्थ्यांनी साकारलेल्या देशभक्तांच्या वेशभूषेने उपस्थितांची मने जिंकली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान दिलेल्या वीरांना कृतज्ञतापूर्वक स्मरण करून आजच्या पिढीला त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी हा या राष्ट्रीय उत्सवामागील मुख्य उद्देश असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या प्राचार्या अर्चना भामरे, प्री प्रायमरीच्या प्राचार्या दीपाली मगर यांच्यासह कविता खैरनार, प्रतीक्षा ह्याळीज, श्रद्धा शर्मा, शर्मिला जाधव, दीपिका पवार, शीतल सोनवणे, फातिमा बोहरी, योगिता जगताप, योगिता मोरे, जयश्री अहिरे, छाया निकम, सुनीता देवरे, स्मिता अंधारे, किरण निकम, मयुरी पवार, सुनीता खैरनार व दीपाली कदम यांनी परिश्रम घेतले. खेळ शिक्षक अवैध शाह व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचेही मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रतीक्षा ह्याळीज यांनी केले, तर आभार प्रदर्शन शर्मिला जाधव यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.